तर गाईज बघा, आपण एवढा sandwich बनवलेला, अर्धा असं शिजलेलं आहे sandwich. आणि बा दुसऱ्या बाजूने पण बघा, दुसऱ्या बाजूने एक. Harsh keni vlog मध्ये तुमचं स्वागत आहे. जय आगरी, जय कोली. तर आजच्या ब्लॉगमध्ये आम्ही कुठे बाहेर नाही चाललो, आज घरीच Blog बनणार आहे. आणि इथे बघा दीदी बघा कशी
हाय, आज आपण काय बनवणार आहे हर्ष?
आणि Sandwich बनवणार. Sandwich बघा, sandwich चा यो सामान आहे आपला. असा तर sandwich आहे the Kenny's kitchen मध्ये. The Kenny's kitchen मध्ये आपला बनणार आहे sandwich.
केनीज किचन मध्ये.
केनीस किचनच आहे ना तो, फक्त Blog आपला आहे.
हो हो, ते तर आहे.
केनीस किचन मध्ये बघा, मम्मीने ऑनलाईन ऑर्डर केलेला आहे यो वॉच आणि अशीशी आपण डेकोरेशन केलेली आहे.
आणि असे असे आपण टमाटर खाल्लेली.
अरे टमाटर कसे खाते, sandwich बनवते मला. बघा असं सामान एवढा. आणि आता आपण sandwich बनवणार आहे.
गाईज, आता हर्षनी sandwich बनवायला चालू केलेलं आहे. आपण बघूया कसा बनवतो हर्ष sandwich.
तर गाईज आता आपण sandwich बनवणार आहे आज. तर चला आता sandwich बनवून दाखवतो तुम्हाला. तर पहिले असे ब्रेड घ्यायचे, बटर चटणी आधीच लावून झालेले आहे. <laughs> तर आता आपण ब्रेडला असं जरासं बटर लावून घेऊ. आणि sandwich मला प्रॉपर बनवता येतं, पण आता मला आज समजतंय कॅमेरा चालू असेल ना कसं हे होतं, विचार वेगळे चालू होतात. मम्मी बनवतो ना व्हिडिओ,
नक्की काय बोलायचं काय हर्ष तुला?
अरे म्हणजे कसं आहे माहिती का, व्हिडिओ काढताना त्याला असं वाटतं सगळं सोपं आहे, पण आता जेव्हा तो करतोय ना तेव्हा त्याला समजलं का किती अवघड आहे कॅमेऱ्याच्या समोर सगळं सेट करायचा, व्यवस्थित बनवायचा, ते त्याला आता समजलंय.
मला असा बोलायचं आहे. हा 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 हा
ओके, फटाफट बनाओ, इधर भूक लगाए.
अरे भाई
अरे रामा, शी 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 शी.
चालेल, असं नको बोलूस.
धुवून घ्यावे हो, ते धुवून घ्यावे.
कसा बघ, असा घ्यायचा, पसरायचा हातामध्ये पण येतो कसा.
फॅन लावा ना.
हम्म नको फॅन नर्स.
फॅन नको, फॅन नको. थंडी केवढी आहे ना, पंखा लावला. हा
जिजूला सांगते मी.
बघ, असे आपण ब्रेड लावून घेतलेले आहेत. हा, ब्रेडला आपण चटण्या लावून घेतलेल्या आहेत.
ब्रेड लावून घेतलेले आहेत का चटण्या लावून? अरे पण कुठल्या कुठल्या चटण्या लावल्या ते तरी सांग.
हा, आता सांगतो.
हम्म, सांग.
यो ही पुदिनाची चटणी आणि ही कसली होती, इमलीची चटणी आणि बटर आहे आपला.
इमली की चटणी. हां, मेयोनीज वगैरे नको.
हा, आणि मेयोनीज आपण नंतर घेऊ, कारण सॉस पण नंतर घेऊ, समजलं?
आणि पोटॅटो आणि हे हे सगळं घे चल.
हा,
ते पोटॅटो मध्ये काय काय टाकलेलं आहे ते पण सांग.
हम्म.
याच्यामध्ये चिल्ली फ्लेक्स टाकलेला आपण, ऑर्गेनो टाकलेला आहे, मीठ टाकलेलं आहे, चाट चाट मसाला टाकलेला आहे आपण आणि सगळं मिक्स करून घेतलेलं आहे.
हम्म, राईट.
हा, आणि आता आपण बीट टाकू पहिले. बीटचे आपण तीन घेऊ ना, तीन स्लाइस घेऊ आपण मस्त मस्त. तीन घेतलेले आपण. आपण ते असं ठेवू. हां, त्याच्यानंतर आपण टमाटर घेऊ. टमाटर एकच घ्यायचं, दोन घेऊ, चल दोन बारीक असे टमाटर पण मस्त क्यूटशी कापलेले आहेत बघ.
<laughs> कोणी कापलेत? <laughs> बोल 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 बोल.
जिजूने कापले, जिजूने.
मग
आमचा जिजू काम पण करतो.
काम करतो का तुम्ही कामाला लावलंय ना आलाय?
जिजूले चांगला आमचा. कांदा असं आपल्याला लावायचं आहे ना, तर आपलं ते बाहेर निघायला नाही पाहिजे आणि असं एकदम प्रॉपर असं राहायला पाहिजे.
ओके.
आणि आता आपण काकड्या घेऊ. काकड्या जास्त नाही टाकायच्या आणि टेस्ट जातं मग त्याच्याने. मग आपण चार असे छोटे छोटेसे ठेवलेले आहेत. आणि आपण आता येऊ बेडला, आपण आता ही फिलिंग भरून घेऊ. जास्त नाही जायचं, नाही तर तो आपला पॅक नाही होणार. तर काय जास्त आपण फिलिंग पसरून घ्यायची, जास्त नाही लावायची. आणि आपण हे तव्यामध्ये नाही करणार आहे, आपण टोस्टरमध्ये करणार आहे sandwich.
Where is the toaster?
आणि टोस्टर म्हणजे आपला यो असा टोस्टर आहे, दाखव तिथे,
जल्दी करो.
अरे कुठे आहे असं बोललो मी.
अरे जल्दी जल्दी करो, पनवेल निकलना है.
हे दाखव ना.
हे उपाशीच आपल्याला ठेवणार आहे हे नक्की आहे.
वो पनवेल निकलेंगे. हे आता यो sandwich असं झालेला आपला.
Sandwich आलेला आहे, दाखव.
ही. आणि आता बटर लावायचा.
आता त्याला बटर
हा, थांब. बटर घ्यायचा यो असा,
अब समजे.
यो बटर घ्यायचा, असा लावायचा, असा अलगद अलगद असं स्मूथली लावायचा. आता मी सँडविचवाला सँडविचवाला भैया म्हणतो आता.
अरे
खाली सांडवायचं नाही.
खालती ना sandwich, हां असं sandwich लावणार.
बस बस, आता त्या साईडला पण लावू.
हां,
प्लीज खालती सांडू नको, नाही तर तुलाच पुसायला लावेल मी.
खालती कुठे सांडलाय तू, दाखव.
हे बघ दिसतंय समोरासमोर.
हा, ते थोडाफार होतो, उन्नीस बीस का फरक आहे, वो होता है वो.
ओके.
आणि हे असं असं घ्यायचं आपण आणि असं दाबून घ्यायचा.
एकदम पॅक पॅक पकडायचा, याच्या भरोश्यावरती राहायचं नाही आपल्याला. असा हाताने पकडून ठेवायचं पॅक, मग आपला ते कॉर्नर आहेत ना ते क्रिस्पी होतील. याच्या भरोश्यावरती नाही राहायचा. आता आपण
हां,
अरे हे
गॅस पेटून घेऊ. बस.
पहिले होऊन तर दे हर्ष.
नाही तसंच करायचं असतं, नाही तर चिपकतं. आणि जोर जोरात ठोकायचा. तर बघा गाईज, आपला अर्धा असं शिजलेलं आहे sandwich. आणि बा दुसऱ्या बाजूने पण बघा, दुसऱ्या बाजूने एक बरोबर झाल्याचं आहे, झालेलं आहे.
झालंच आहे.
<laughs> ओढी बोलतोय. हे बघा, इथून व्हायचा बाकी. पण आपण आता ठेवू ना फास्ट करून गॅसला. तर गॅसला बंद करू आपण. हे sandwich बघा असं झालेलं आपला झालेला आहे.
वाव.
ए, ए, बे, ए, बे, ए, बे.
It's okay, चाल चलता है, इतना चलता है,
चालतं काय आता आपण फिक्सिंग करू शकतो, ते पण असेच करतात. हे काय झाला ना मस्त परफेक्ट झाला.
परफेक्ट है.
आता ह्यो मी, मी तुम्हाला साधा बनवून दाखवला sandwich, जरासं एक्सपेन्सिव्ह पण नंतर बनवून दाखवतो. सगळ्यात डिफिकल्ट असतो तो कापणं, नाही तर तो पिचकतो सगळीकडून. आणि जेवढा तुमचं sandwich क्रिस्पी बनेल ना तेवढी चांगली कटिंग होणार.
आता याला sandwich ला आपण घेतलेलं आहे.
Sandwich ला आपण चीजने पण डेकोरेशन करू.
या या
आता आपण चीज घेऊ. चीज नाही, पहिले आपण सॉस टाकू जराशी, जराशी बाजूला सॉस टाकू.
उसके ऊपर डाल, त्याच्यावरती टाक.
हां, त्याच्यावरती पण टाकायचं आहे मला.
बस बस बस.
मेयोनीज बाजूला.
ओ <laughs> ज्यादा ही कुछ गिर गया. <laughs> ओके, अभी ये डालो, ये ये
ओके.
थांब जरा, आता बघ आपण आता स्ट्रेच आणि सगळा पसरून घेऊ.
ओके. मम्मा तू बस जा ना, तुला आम्ही आणू जा.
अगं ये तर कर ना शेव. शेव पण टाक.
शेव हाय, शेव हाय. तर असा पसरून घेतलेला आपण मेयोनीज वेयोनीज सॉस आणि जरासं हिरवी चटणी पण आपण जराशी टाकू वरती.
आणि आता मेन गोष्ट चीज.
काय हर्ष?
चीज.
चीज दिखाओ, चीज का कमाल.
हाँ भैया जी, Sandwich बन रहा है. Sandwich नहीं खाना तो पनवा खाओ. चीज आपण जास्त टाकू, एकदम टेस्टी बनू.
बस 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 बस.
एक्स्ट्रा चीज सांगितलं मम्मी.
एक्स्ट्रा चीजचे चार्ज किती लावतात बाहेर हर्ष?
एक्स्ट्रा चीजचे चार्ज लावतात तीस रुपये लोकल लोक, आणि जे रो दुकानाचे असतात ते लावतात साठ रुपये. आमच्या किटवाले इशो या.
या ओ या दिख, रुको रुको रुको, वो दिख नहीं रहा है. <laughs> ओके, बस बस.
तर बघा गाईज, the केनीज किचन मध्ये असा आपला Sandwich झालेला आहे आणि एक नंबर Sandwich झालेला आहे. या आणि खावा.
या आणि चला.
खावा. चला. मम्मी कुठे आहे? अरे मम्मीच नाही येते.
अरे जीजू, जीजू,
जीजू
मम्मी तिकडे आहे ना.
जीजू ये.
जीजू,
एक नंबर.
एक नंबर ना, एक पीस खा चला.
खाऊन दाखव, खाऊन दाखव. खाने खाने पे लिखा है नाम.
बघ कसं तो
दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम.
आ.
क्या तू भी यार. वो सॉस के साथ डिप करो.
गरम आहे बहुत.
गरमा गरम या वाफा निघतान, वाफा निघतान तोंड भाजाचा.
It's too hot.
हम्म.
कसं आहे?
कसं आहे?
हम्म.
हम्म चटका लागला, चटका लागला.
हम्म.
एक नंबर झाले. वाव. हम्म.
आहा, चट चढतो चट. चल बंद कर.
अब हम कब खाएंगे?
हम अभी खाएंगे, बहुत टाइम
रुको.
कब खाएंगे?
लगेगा.
जा मम्मीला नाही आता.
मम्मीला चला.
चला.
हम्म.
<laughs> मम्मी Sandwich हो जिजूला बघा, जावईची काळजी बघा मित्रांनो, जावईची काळजी बघा.
दादा बनला मग. अरे जिजूला द्यायचं ना.
पहिले जिजूला द्यायचं ना.
जिजून
तुम्ही खाल्ले?
आम्ही खाऊ ना पहिले,
पहिला
आम्ही खाल्लं का नाही ना बघा.
जज लोकांना आपण देऊ ना. आई Sandwich असं कसं खातात?
कसं आहे?
टेस्टी. ए पळाला.
कसं आहे मम्मा? मला भरव. चल.
मस्त आहे.
बाबू खा तू पण, धडाकेबाज झाले, थांबू
हम्म.
मम्मी मला पण भरव.
नको.
मस्त झाले, एक नंबर झाले.
मस्त आलाय ना?
चीजी एकदम झाले.
वा, नशीब एक ब्रेडचा एक्स्ट्रा आणला.
हा हा
खाशील एवढा?
टेस्टी ना एकदम, आणि क्रिस्पी पण मस्त झाले एकदम.
मस्त आलं.
एक नंबर.
एक नंबर झालेला आहे खरंच, सिरियसली. हर्षने बनवलंय.
चला मग अजून एक बनवू आता, एक्सपेन्सिव्ह बनवू.
चला. हम्म.
आता चीजचा बनव, चीज.
हा
कसला?
नाही, आता बनव खायला
चीजचा बनव, चीज.
चला
भाऊ.
चला चीजचा चीजचा बनवू आता.
आपण बनवूया चीजचा आता.
आता खायला डायरेक्ट बनवू.
नको, आता चीजचा बनवणार आहे तो.
चला पहिले मी खाऊन घेतो.
काय लागतं? एक नंबर झाली. मेन ते आहेत ना बाबू, हे कटिंग मस्त केलं ना.
तुला चॉकलेट sandwich आवडतं तुला?
आता
नको, चॉकलेट sandwich लास्टला, कारण तिखट खाऊन खाऊन नंतर बोर झाल्याच्या नंतर मग चॉकलेटवाला ना हर्ष.
आपल्याकडे चॉकलेटचं पण सगळं सामान. हम्म
या नंतर करू ना भाऊ आपण चॉकलेट.
कसला?
तर आता काय इथं बघा ब्रेड परत आपण घेतलेले आहेत आणि आता आपण फास्ट बघ बनवूया. पहिले आपण बटर लावू.
कारण की खूप भूक लागलेली आहे.
हां, आपले दोन दोन कस्टमर आपले वेटिंगवरती आहेत आणि दोघांनी सांगितलेलं आहे आम्हाला चीजवाला पाहिजे sandwich. आधी आपण नॉर्मल बनवलेला, आता आपण चीजवाला बनवू. चीज
आपण सॉस टाकू. माझ्यामध्ये इथं पण लागायला पाहिजे.
वाह वाह वाह, उसकी बलि चढ़ा रहे हो. अरे इधर भी क्यों डाल रहे हो? उधर तिथे पोटॅटो येईल ना.
जाऊन दे, आपण आता एक्सपेन्सिव्ह बनवतो आहे ना, जरासं एक्सपेन्सिव्ह.
मग एक्सपेन्सिव्हमध्ये पोटॅटो टाकत नाही का?
पोटॅटो जरा कमी येतील, चीज जास्त येईल आणि चीजची स्लाइस येईल.
ओके.
समजलं?
तर आता आपल्याला घ्यायचं काय? आपल्याला घ्यायचं पहिले बीटच घ्यायचं आपल्याला. बीट काय चव सोडतो.
बीटच्या बाई चव आहे.
हम्म sandwich ला हा स्वीटनेस येतो.
ते जो स्वीटनेस येतोय ना तो.
आता बीट आपण टाकला, हा काकडी पण टाकली आपण. त्याच्यामध्ये आपण टाकू चीज स्लाइस. आणि चीज स्लाइस आपण फ्रीजरमध्येच ठेवायचा, फ्रीजरच्या बाहेर नाही काढायचा, कारण ते लगेच नरम होतात.
हो, आणि पडतात पण.
हा ते असेच असतात. हे असं आपल्याला बाजूने कट करायचा, इथून असं कट करायचा, नंतर इथून असं कट करायचा. जरासा आपला चीज जातो.
आणि असं झाल्याच्या नंतर इथं पण कट करायचं असतं.
फास्ट काम तर आम्हाला येतच नाही बिलकुल.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
मी आता त्याला स्पीड करणार आहे ना. आता बघा, तुला खोकला कसला आलाय ना? Sandwich खायचा तिला. बघा अशी स्लाइस आपली, बघा स्लाइस बघा कशी अशी मस्त झालेली निघलेली.
Sandwich. हो, दिसतंय ते.
आता आपण स्लाइसला हा टाकलाय.
किती टायमानंतर त्यांनी स्लाइस काढले बघितलं ना तुम्ही?
आता आपण कांदा घेऊ, <laughs> कांदा घेतलेला आहे आपण.
स्लाइसच्या वरती कांदा.
हम्म.
<laughs> हे Harsh Keni शेफ आहे ते.
शेफ असेच असतात ना, काही ना काही युनिक बनवतात ना, म्हणून तर शेफ बनतात ते.
युनिक.
दुनियाशी वेगळा बनायचा.
हो, दिसतंय ते.
दुनिया सगळं आपण बनलो तर आपण तसंच राहणार ना, वेगळं तर नाही बनणार.
चल, ज़्यादा फेक मत कर, पटापट. गाईस, तुम्ही बघू शकतात किती वाजलेत,
किती वाजले?
किती वाजलेत. आणि आम्ही बघा.
आपला अर्धा चीज टाकून झालेला आहे. आपण आता नवीन अजून घेतलेला आहे, कारण आता येऊ जरा आपण चीजी करणार आहे ना, आणि जास्त पण ओव्हरलोड नाही करायला पाहिजे, नाही तर सगळं बाहेर येईल ना.
हो, हा आपला टोस्टर छोटा आहे ना,
खालचं बघा. हम्म. आणि आपण याला पॅक करू. बटाटा नाही टाकला आपण. टोस्टर घेतला आपण. टोस्टरला आपण आधी खोलला आणि बटर, महत्वाचा बटर चिटकायला नको खालते. जास्त पण कॉर्नरला चिपटत असतं, मध्ये नाही चिटकत, कॉर्नरलाच नीट लावायचं.
बटरच जास्त लावायचं असतं तेव्हाच,
हां, तेव्हाच ते क्रिस्पी होतं आणि मग ते लगेच सुटतं, नाही तर आतमध्ये चिटकतं.
आणि चिपकत नाही मेन.
हां, नाही तर चिपकतं आतमध्येच, मग तो आपला sandwich फेल होतो.
गॅस बंद केली ना,
हां, तर बघा sandwich आपला झालेला आहे. बघा दोन्हीकडून शिजलेला आहे.
परफेक्ट झालेला आहे.
हां, परफेक्ट झालेला आहे. आ!
वाव, एक नंबर.
पहिला तुमचा बरोबर नाही होणार, काय तुम्हाला जवळ एवढं लक्षात नाही येणार, काय आपला डेलीचं काम नसतो ना तो, आमचा डेलीचं काम असतो. पण बघा तरी सुद्धा बघा सेकंडवाला आपला एकदम क्रिस्पी झालाय, क्रिस्पी आलाय.
तर गाईज इथं बघा क्रिस्पी आपला sandwich झालेला आहे. मस्त बघा, आवाज बघा.
आणि आता कटिंगला पण एकदम इझी जाणार आहे. आणि आपल्याला असं नाही कापायचं, आपल्याला असं कापायचं आहे. जरा कटिंग आडवी गेली आपली, लावून दे का होतं. आणि असं मधून घ्यायचं आता. आहा, फिलिंग बघा, फिलिंग कशी येत. आहा, बघा Sandwich कसा आला. आता पुदिन्याची चटणी आपण घेऊ, जराशी आपण लावू. इमली की चटणी जादा नाही लावायची.
बस बस.
Mayonnaise important is a mayonnaise. Mayonnaise चव नाही sandwich ला ना, तुला काय वाटतं?
हम्म, हो.
जिजू पण आपला आलेला आहे sandwich बघण्यासाठी. बघा
घ्या.
चीज किसनी आपण आता चीज किसू आपण. कट कर. तर काय आपला चीज टाकून झालेला आहे आणि शेवच्या आपण गार्निश करू.
<laughs>
हा हा चला आता घेऊन जाऊ. मेयोनीज टाकू का बाजूला?
मेयोनीजच्या बदले सॉस टाक येडू.
सॉस टाकू.
हम्म, सॉस.
मेयोनीज उभाच नाही राहत, लय आलशी झाला. सॉस बघ कसा उभा राहतो परफेक्ट. चला आता जाऊ sandwich घेऊन. ए जसं चिप्स पण टाकायला पण नाही ते द्यायला.
हो.
अरे Sandwich वाट बघतोय.
वाटच बघतो मी कधी येत. एक नंबर. पूर्ण खायचं आहे मला.
हा नाही, एकच.
नाही, एकच मम्मीला द्यायचंय.
यो जरा एक्सपेन्सिव्ह आहे. याच्यात मग चीज स्लाइस आहे ना
वाव,
आणि भरलेला आहे बघ कसा.
एक नंबर लागतो. पूर्ण झाला असता का?
नाही.
नाही
बरोबर.
नाही.
पूर्ण डिश नंतर भेटेल ना?
हा
हम्म. एक नंबर.
एक नंबर ना.
चला आता आपण जाऊ मम्मीकडे. मम्मी तर मम्मी sandwich खाऊन दाखव आम्हाला.
अरे परत आणला.
हा Cheese sandwich आहे.
हे काय चीज Sandwich आहे का?
तूच बोललीस ना चीजवाला, एक्सपेन्सिव्ह वाला.
आता चीजवाला ना, हे एक्सपेन्सिव्ह आहे.
असं आहे का?
हा
थोडा जातो तोंडामध्ये.
जातो जातो आरामशीर जातो. कसं आहे सांग?
हम्म. मस्त,
मस्त चीज आलंय.
एकदम चीजी झालं.
हे बघा कसं sandwich आहे, आतमधली कोटिंग बघा. इथं बघा चीज बाहेर निघलेलं आहे. हे बघा चीज बाहेर निघलंय आणि अशी लेअर झाली आहे ना, मग त्यांना आवडतंय सगळ्यांना.
हम्म हम्म
हम्म. हो
एकदम चीजी आहे ना.
चीजी एकदम.
तुला देऊन मी बनवतो पूर्ण डिश पाहिजे.
हम्म. घे. पूर्ण खाणार होते.
हम्म. हम्म.
मस्त ना,
मस्त आहे.
हा,
एक नंबर झालं एकदम. चीज
नाईस.
हम्म त्यामध्ये चीज स्लाइस टाकले ना, चीज स्लाइस टाकले म्हणून.
चीज असं मेल्ट झालं त्यामध्ये आणि वरून क्रिस्पी झाले ना, ते अजून मस्त लागतं एकदम.
हम्म
चीजी आणि वरून क्रिस्पी, एकदम भारी.
कसं सोनी?
एक नंबर,
एक नंबर ना.
अरे ती एवढी ह्याच्याने खातंय म्हणजे किती भारी झाला असेल विचार कर.
हा
आता बनव ना पटापट.
टेस्टी टेस्टी आहे.
बनवतो ना. <laughs> तर गाईस बघा आपण एवढा sandwich बनवलेला आहे.
एक Number special.
special.
Special sandwich, smiley sandwich,
बघू स्माइली तुझा Sandwich.
smiley. <laughs>
Wow,
बघ यो बघ, बघ यो टाट बघ
एक नंबर.
कसा काम. चोणी तर अर्ध्या रस्त्यातच पळाली, रील काढायला इथे बसले. मी आतमध्ये जिजू आणि मी sandwich बनवून बसलेलो.
नाही.
चला आता मी सगळ्यांचा रिव्ह्यू विचारतो, कसं वाटतं?
हा दिसतंय ना बिझी आहे खाण्यामध्ये, त्याच्यावर विचारतोच तुम्हाला.
अरे हातातच येत नाही, एवढा हात नाजूक आहे. आहा नुसती चट लावाल पब्लिकला.
हम्म.
म्हणजे कसं आहे
एक नंबर.
मम्मी बघा स्माइली स्माइली,
हम्म. टेस्टी.
आणि जिजू तर एकदम फुल बिझी आहे.
आपण नंतर बोलू.
<laughs> आणि माझा इथं ताट आहे, आता मी खाऊन तुम्हाला सांगतो. तर गाईस sandwich बघा आता यो खाऊन दाखवतो. हम्म एक नंबर आहे. हा हा sandwich कसं आहे? तर गाईस तुम्ही पण बनवा.
बोट बिट
काय मोठं काय बोलतं बोल ना.
काय नाही, बोट बिट चाटतोय म्हणजे एक नंबरच झालेला आहे sandwich.